भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नांदेड येथे सामाजिक न्याय विभाग व विविध सामाजिक संघ संघटनांच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत घर घर संविधान प्रभात फेरी काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान प्रास्ताविकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. रॅलीत समाज कल्याण आयुक्त शिवानंद विन शिवानंद विनगिरे, नेहरू युवा केंद्राच्या संचालिका चंदा रावळकर यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तथा नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे
इतर बहुजन कल्याण विभाग नांदेड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषदे या संविधान दिनानिमित्त भव्य दिव्य अशा रॅलीचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीमध्ये अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच समाज मोठा आणि आदर्श संविधान आहे.
सर्वांना मानाचा जय भीम. आज भारतीय संविधान दिवस म्हणजे भारतीय संविधान दिवस म्हणजे भारताला स्वतंत्र होऊन पूर्ण पंच्याहत्तर वर्षे होत आहेत, तरी देखील भारताला पूर्णतः स्वतंत्रता मिळालेली नाही. आज आम्ही भटके विमुक्त पण जेवढे पण आसन, दलित समाज आसन, जरी आम्हा फिरस्तू समाज असेल तरी त्या सर्वांना न्याय हक्काचा एक मान मिळवून देणारे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि सर्व जनतेला एवढी विनंती करतो की भारतीय संविधानाचं पालन करावं आणि भारताला आणखीन बलशाली बनवावं.
संविधान दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. जय भीम. आज आपण संविधान दिवस खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करत आहोत.
रॅली आपण या ठिकाणी काढलेली होती. या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थी, सर्व राजकीय प्रतिनिधी आणि आमचे सामाजिक पुरस्कर्ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या रॅलीच्या माध्यमातून आपण एक जनतेला संदेश देऊ इच्छितो की संविधानाने आपल्याला काय दिलं, संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, संविधानाने जीवन कसं जगावं हे शिकवलं, सर्वांना एकत्रित राहण्याची संकल्पना संविधानातून आपल्याला प्राप्त झालेली आहे. संविधानातून समानता, स्वातंत्र्य, समता ह्या सर्व शिकवणूक आपल्याला संविधानाने दिलेली आहे. त्यानिमित्तानं मी सर्वांना संविधानाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा दिवस खूप मोठ्या उत्साहात आपण साजरा करावा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना आवाहन करू इच्छितो की संविधान प्रत्येकाने जपलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये संविधान असायला पाहिजे. जसे आपण इतर आपले धार्मिक ग्रंथ वापरतो त्या ग्रंथापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आपलं संविधान आहे. संविधानाचं प्रत्येकाने वाचन करून त्याप्रमाणे आपण स्वतंत्ररित्या जगलं पाहिजे, त्याचे अधिकार आपण वापरले पाहिजे आणि स्वतः स्वाभिमानाने जीवन जगलं पाहिजे.
आज सव्वीस नोव्हेंबर आपल्या भारताचा संविधानाचा संविधान दिवस आणि संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे नेहरू युवा केंद्रातर्फे आम्ही पदयात्रेचं आयोजन केलं. त्यामध्ये एन एस एस, सर्व शाळा, महाविद्यालय, समाज कल्याण विभाग आज सम्मिलित झाला. कारण की नुकत्याच ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये जो मतदानाचा हक्क असेल, जे राईट असेल, संविधानाने जे मूलभूत अधिकार दिले असतील त्याचा खरा सन्मान करण्याचा दिवस आज आहे आणि तो सण आम्ही आज सर्वांनी मिळून साजरा केला. जय हिंद, जय भारत.
आज संविधान को पचहत्तर वर्ष पूरे हो रहे हैं. सबसे पहले तो मैं सभी को संविधान दिवस की शुभकामनाएं देना चाहती हूँ. आज समाज कल्याण के माध्यम से संविधान रैली का आयोजन किया गया था. महात्मा फुले अंबेडकर पुतले के पास से लेकर यहाँ अंबेडकर पुतले तक संविधान रैली निकाली गई थी. संविधान का पढ़ना सभी के लिए अत्यंत महत्वपूर्ण है. जैसे हम सभी किताबें पढ़ते हैं उसी प्रकार हमें संविधान को पढ़ना चाहिए और साथ ही साथ बच्चों को भी स्कूल में संविधान एक विषय रखकर उनकी मालूमात देनी चाहिए, जिसकी वजह से वो समाज में अपने भारत देश में किस प्रकार रह सकते हैं इसका उन्हें अवगत होगा. इसलिए संविधान ये विषय रखकर सभी को संविधान की अभ्यास करना चाहिए, ये मैं कहना चाहूँगी.
संविधान ने नारी को बहुत हक दिए हैं, इस बारे में क्या कहिए आप?
संविधान ने महिलाओं को जो अधिकार दिए हैं कि संविधान ने महिलाओं को स्वतंत्रता का अधिकार दिया है, शिक्षा का अधिकार दिया है, साथ ही साथ वो जो पढ़ाई करना चाहती है उसका अधिकार है, व्यवसाय का अधिकार है, वो अपने मर्जी से जो करना चाहती है वो कर सकते हैं. संविधान ने महिलाओं को अत्यंत महत्वपूर्ण योगदान दिया है और संविधान ने बहुत से अधिकार दिए, जिस अधिकार की वजह से आज हम शिक्षा ले रहे हैं, आज हम जॉब कर सकते हैं और आज हम समाज में एकदम खुले तौर पर जीने जी सकते हैं, वो संविधान की वजह से ही होता है.
तमाम महिलाओं को क्या कहिए आज?
मैं तमाम महिलाओं को ये कहना चाहूँगी कि आपके घर में संविधान होना अत्यंत आवश्यक है, संविधान की पढ़ाई करना आपके लिए आवश्यक है और अपने जो अधिकार होते हैं उन अधिकारों का अवगत होना भी अत्यंत महत्वपूर्ण है. तो सभी महिलाओं को अपने जो अधिकार हैं, संविधान ने दिए हुए जो अधिकार हैं, उसकी मालूमात होना अत्यंत आवश्यक है.